नमस्कार, प्रीतीज रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत इडलीच्या पिठापासून भन्नाट असे लागणारे आप्पे आणि त्यासोबत खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी. तर चला रेसिपीला स्टार्ट करू. मी उडदाची डाळ आणि तांदूळ सकाळी भिजत घातले होते आणि रात्री वाटून ते रात्रभर ठेवलं होतं आणि सकाळी बघू शकता तुम्ही हे पीठ किती व्यवस्थित फुगले आणि दुपटीने हे पीठ होतं. तर चला आप्पेची तयारी करू. दोन मीडियम साईजचे कांदे घ्यायचे आणि ते बारीक चिरून घ्यायचे. कांदा हा बारीक चिरून घ्यायचा. कांदा बारीक चिरून झाला की हिरवी मिरची ही बारीक चिरून घ्यायची. हिरवी मिरची आतून एक कट करून घ्यायचा आणि ती बारीक चिरून घ्यायची, म्हणजे ती दाताखाली आली तरी पण जास्त तिखट लागत नाही. हिरवी मिरची बारीक चिरून झाली की आपण कोथिंबीर ही बारीक चिरून घेणार आहोत. मी ही साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याच्यामध्ये भाज्या घालू शकता. हे सर्व साहित्य व्यवस्थित कट करून झालं की आपण एका भांड्यामध्ये पीठ काढून घेणार आहोत आणि त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, बारीक चिरून घेतलेला कांदा आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आप्पे बनवण्याच्या खूप साऱ्या पद्धती आहेत, पण तुम्हाला मी साधी सोपी माझ्या पद्धतीने आप्पे करून दाखवणार आहे. आणि हे व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण गॅसवरती आप्पे पात्र ठेवून घ्यायचं आणि त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. आप्पे पात्राला व्यवस्थित तेल लावून झालं की आपण त्याच्यामध्ये एक एक करून पीठ घालून घेणार आहोत. सर्व आपले आप्पे आप्पे पात्रामध्ये घालून झाले की आपण त्याच्यावरती झाकण ठेवून एक मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत. आणि एक मिनिटानंतर आपण ते उघडून चाकूच्या साहाय्याने किंवा टोकदार अशा वस्तूच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने ते उलटे करून घेणार आहोत. दुसऱ्या साईडनेही ते व्यवस्थित पलटी करून आपण चांगले भाजून घेणार आहोत. ते दोन्ही साईडने व्यवस्थित एक एक मिनटं ठेवून भाजून घ्यायचे. तर एक मिनटं झालं आहे आणि आपले आप्पे तयार आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि किती व्यवस्थित झालेत आणि त्यांचा आकारही किती गोल आलाय.
अशाच पद्धतीने आपण सर्व आप्पे करून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपले सर्व आप्पे बनवून तयार आहेत. तर चला आप्यांसोबत खाण्यासाठी लागणारी शेंगदाण्याची चटणी बघू. मी शेंगदाणे भाजून घेतलेत, खोबरं, दोन हिरव्या मिरची, दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. ही मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. अशा पद्धतीने एकदम बारीक वाटून घ्यायचं. तर चला आपण ह्याला तडका देऊ. मी गॅसवरती छोटी कढई ठेवून घेतली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची. मोहरी ही चांगली तडतडू द्यायची. मोहरी चांगली तडतडून झाली की त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्ता घालून घेतला की गॅस बंद करून घ्यायचा आणि त्यामध्ये आपण वाटून घेतलेली खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी टाकून चांगली मिक्स करून घ्यायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. खाण्यासाठी तयार आहे आपली खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची चटणी. आपण हे शेंगदाण्याची चटणीसोबत, सॉससोबत किंवा शेजवान चटणीसोबतही खूप छान लागतात. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंटमधून सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.